नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे खेकडे पकडण्यासाठी आणि तुम्हाला तर माहिती आहे तीन चार दिवस झाला खूप पाऊस पडतोय आणि आपल्या पावसाच्या वातावरणामध्ये खेकडे बाहेर येतात. तर आता चाललोय कारण समजा फॅमिली आलेली आहे, बहिणी आलेल्या आहेत समजा, तर ते बोलतात खेकडे खायचे आहेत. तर आता जाऊ आणि खेकडे पकडायला भेटू.
गाडी काय व्हिडिओ चालू,
हो
ही गाडी चालू.
आय शपथ. हा तर काय बघा किती खतरनाक रस्ता आहे, पावसामुळे पुढे आपल्याला जायला विना झालंय.
तर काय कुठे तर आम्ही एवढ्या पावसात आले बघा मास पकडा कॅमेरा.
गाडी काय चालवायला. तर काय एवढा पाऊस पडतोय. हे बघा आता आम्ही खेकडा पकडायला आलेलो आहे. आता जस्ट गाडी लावलेली आहे. हे बघा मी आहे आणि आमचा सागर आणि हा बघा आमचा दादू,
विकलं तुमचं
आणि इथं आपण खेकडा पकडणार आहे. आणि गाईज पाणी बॅटरी लावतो, बॅटरी नवीन आहे आपली. हा आणि पाणी खूप आहे गाईज. तर आता बघू,
सोमवार को हो गया ना.
तर बघू आता आपल्याला किती खेकडे घावतात का घावत नाहीत. ते लोक आत गेले, आत दिसते तुम्हाला बॅटरी, ते लोक आत गेलेत. खेकडा खेकडा, कारण फुल पाणी झालं एकदम फुल. खेकड्याची कमी, खेकडे काय असं घावणार असं वाटतंय. बघू आता आपल्याला किती खेकडे घावतात. हा बघा खेकडा पहिला घावलेला आहे, छोटासा आहे, इथं चालून जाईल काम. प्लीज घावले नाही, म्हणजे एकच खेकडा घावलेला आहे.
मोबाईल
आता बघू इथे किती खेकडे घावतात.
चाकू दे
एक खेकडा घावलेला आहे गाईस. धर धर,
बालदी दे.
पहिला खेकडा घावलेला आहे. धर हे बादली सांगतो बघू. ए ए कोयता कोयता कोयता, ए मुरडा मुरडा कोयता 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 मुरडा मुरडा
काय उभा इथं काय काय
कोई कोई कोई
हे मस्ती कर, आवाज करून यायचं कसं कळत नाही तुम्हाला. काय आपला मोठा मासा दिसलेला आहे. थांब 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 थांब. हा एवढा मोठा मासा पकडलेला आहे.
मरळ मरळ
मुरडा घावलेला.
कुठं केलं हेडशॉट
पर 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 बसला
एक मरळ पकडली आता आपण. तर काय अजून एक मरळ गेलेला आहे.
तिथं काय बघ, खेकडा बिकडा.
बघ बॅटरी
एक
एक सुद्धा खेकडा दिसत झाला. मित्रांनो, मोठी मरळ गेली आता. ही बी चांगली मोठी मरळ होती.
शंभर वाला
तोडतोय झाड पुढं नाही एवढं काय, तोंडा पुढं आहे ते.
तर धारणा आणखी नाही.
त्याला धार लावलं पाहिजे. काय बघा, असला खतरनाक रस्ता आहे. तू बॅटरी धर वाटतं, बॅटरी धर. तोडतो पटपट.
माझ्या पण हात बॅटरी नाही.
असं तो लांब ना.
माझं बॅटरी खाली
गाईस,
खूप डिफिकल्ट रोड आहे guys, it's very dangerous.
खतरनाक रोड आहे. हा,
हम कुछ ही देर में अपनी मंजिल तक पहुंच जाएंगे.
आपण थोड्याच वेळात मित्रांनो,
आपने कभी किया है इतना खतरनाक वाला एडवेंचरस तो कमेंट करें. Fuck you Mayur khavale.
तुम्ही आयुष्यात असं खेकडं पकडणार नसतील एवढ्या अडचणीत. अडचण बघा केवढी मोठी होती. ते बघा, हे बघा, खेकडं तर काय घालून नाही, नुसतंच कष्ट चाललंय.
तीन गाव तीन फोटो बोलतोय.
तीन तीन फक्त घावले, तीन काय होणार आहे, खाणार चौघ पाच जण. असं वाटतंय ऊस तोडायचा आलोय. हे बघा मरळ किती मोठे आणि असल्या रस्ते जायला लागते, कोण सुद्धा नाही बघा.
ओ इथं.
खाली वाकून या रे. हे बघा तर कसं आहे. काय थोडीच थोड्याच वेळात आपण पोहोचणार आहे ती. आणि बघा एवढं खतरनाक जंगल आहे, इथं साप इच्छू संध्या गोष्टी असतात, तरी आम्ही ह्या एवढ्या अडचणीतनं चाललोय. आणि तुम्ही बी असं बाहेर गेल्यानंतर ना तुमच्या पायाची सेफ्टी करून, म्हणजे सेफ्टीला काहीतरी घालून बूट बीट पूर्ण जो मोठावाला असतो ना, जो मांड्यापर्यंत, तो घालूनच पुढं निघा. आमच्याकडे काय नाही, तर आम्ही ज्या चुका केली ते तुम्ही चुका करू नका. तर आपण बाहेर निघलोय. हे बघा किती अडचण आहे. आणि हे बघा किती पाठीमाग आहे. मी एकदम पुढे येऊन आलेलो आहे.
सो ही तेव्हा यायला लागलेत. आता आजचा व्हिडिओ खतरनाक होणार आहे. खेकडे नाही का उद्या, पण जे गोष्टी काय शिकाय भेटतात लाईफमध्ये ते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघून घ्या. जे आम्हाला जे तुम्हाला एक खाली बघ, मरड एखादी असेल तशी मोठी दर का आणायला एका एकडे होत नाही.
खतरनाक.
खतरनाक गाईज रोड आहे.
पुढे पुढे माहिती मग
काय रे, एका तर असा जुना खेकडा आम्हाला घावावा. I hope तो तर काय तुम्हाला तर माहिती आहे की आपण किती खतरनाक शिकारी आहे. आणि ह्या साईडला मोठे मोठे मच्छी असतात, ते पाण्याच्या कडेला येतात. सत्तर दे काय जरा आता मरळ आलं तर जवळ सत्तर सत्तर हे सत्तर आता मरळ असतात लय नाही दिसते की नाही.
सत्तूर जाऊ.
हे थांब सागर, पुढे झालं.
बरं
ए सागऱ्या आवाज जातो बरोबर का? एक खेकडा मोठा थांब
हे गेले मोठा तिकडे मेरे. This is very मोठा बिग खेकडा, big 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 catch, please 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 brother,
थांब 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 थांब. तर काय मोठा खेकडा आहे,
कुठे
you very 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 from.
आपण खेकडा मोठा पकडायला आहे, तो बी खतरनाक.
खूप मोठा झालेला आहे. डाल इसमें, डाल इसमें, डाल इसमें. ये आहे घालला आहे. ओ my God,
अरे लय कालवा करू नका रे खेकडाच नाही.
बघ.
तो नको राहू दे, मेन पळत हे टाक.
तर पूर्ण जुना खेकडा होता गाईज, भरपूर मोठा. ए दुसरा खेकडा दुसरा, ए लवकर लवकर सगळं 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 की
साइड में, प्लीज साइड में. सागर तू आगे मत जा रही, इधर आ.
पुढे.
तर गाईस खेकडा इथे गावलाय बघा. हा व्हिडिओ
हे गेला पळत.
गेला गाईस, खेकडा ह्यांच्या हातातून गेला गाईस. मर मरखळे बोलतात, खेकडं घालवतात.
अरे पाणी खोला इथं,
चाकू तुझ्याकडे आहे की?
दे लवकर
ए चाकू दे की.
I don't know,
जाऊ इथे नीट असं. तर काय खेकडा तर पकडलाय.
पण काय त्यांच्या हाताला लागला नाही मित्रांनो.
अरे चाकू दे की,
अरे चाकू दे त्याला. ए चाकू कुठं आहे?
चाकू कुठं आहे?
चाकू टाकला. अरे तू कुठं ठेवला माझ्या?
तर चाकू गावला नाही मित्रांनो. खेकडा गावला, चाकू गावात झालाय. बॅटरी आपली नाही, बुडवू नका बॅटरी. बॅटरीतनं पाणी पडायला लागले.
अरे दे की.
ए अरे तू चाकू कुठं ठेवला?
अरे मागे जाऊन बघा ना हे तरी
ए बघ की माझ्या सगळं इथंच असं लोक इथं खाली उतरता.
तर गाईज, गेलेला खेकडा पकडलाय. ह्याच्यात तर आईचा हे बघा, पूर्ण बुडलोय खाली, पूर्ण भिजलेलो आहे.
तुझ्यापेक्षा क्लिअर क्लिअर बघ, क्लिअर बघ बघ की, ही बघ की.
कधी बघ
तर गाईज, पूर्ण भिजलेलो आहे.
कधी बघ.
नाही का काय तलावर गेलेली आहे आपली युद्ध, आपण हरलेला आहे काय. खेकडा बघा काय, एक दोन ती मर्यादा होता.
हम्म This is very big mother.
Guys, आपल्याला खेकडा घावलेला आहे,
गेलं तिकडे पाहिजे.
एकदम काळे खेकडे घावलेला आहे, काळे कुठ. दुसरा खेकडा घावलेला आहे.
ओ my God, मी आलो.
धर धर बॅटरी.
दे बॅटरी घेऊन. बॅट बॅटरी काय चाका वागवाय नोकर आहे मी तुमचं.
आता हो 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 हो.
गावाला तिने घातला खेचवता आहे गाला.
कुठे गेलं?
गेला दुबेरा.
हा, इथं खाली दाखवतो.
मॉल उडा पडत दिसतोय मॉल.
शेवाळ खाली काका गावला असता का गेला इथं होता, वर आलेला, वर काढलेला का इकडे मोठा खेकडा घेऊ.
जरा मोठा होता.
माझ्या इकडे बघा. तर मित्रांनो बघ मी किती हँड दिसतोय, तर थोडं काळा पडलं.
बसतो माणसं माणसं.
हे बघा, हे बघा की. तर मी
हो,
पडलं बघा, पकडलं बघा का हे बघा, घेरा टाकला, गाड्या अडकली बघा,
चप्पल अडकली गाईच.
बाई चप्पल अडकली बघा, काढली चप्पल बघा, इंजन काढून
कसं आत गेलेला?
अडक काय गाय. हे आमचं वावर बघा, वावरात सगळं पाणी झाले. ही बघा अंजूबाई, हँडसम गाय अंजूबाई, हॉटेल भाग्यश्रीची ओनर.
हॉटेल भाग्यश्री. आज वार शनिवार, तब्येत ठीक नसल्यामुळे आज हॉटेल बंद आहे.
किती खेकडं होले? चार गावले.
कॅमेरा माझ्या माझ्या बरं मला जाऊ.
कोणाची जर गुडख्याची जर ऑर्डर असेल तुम्ही दोन दिवस अगोदर सांगावे. राहणार नाही, राहणार. आपल्या मी दाखवतो मग धरायला जातो खरं तर.
हम्म
हे बघा काय आपलं वावर आहे, गल्ले खेत. ही दादू बॉट
वर पाहिजे पाणी
मारा उडी
काय
मारू म्हणला केळ म्हणला.
त्याच्या खाली असतं इकडं. काय बघू.
जाळा टाकणार, जाळा भरलं चिरा.
या इकडं वर या. इथं बघूया.
हो ना,
आपल्या हाताला सगळ्या
टाक टाक टाक.
नाही
तर गाईच आता आपण शेतापाशी आपल्याला आलेलो आहे आणि आपल्याला इकडे चार पाच गावलेले आहेत. आता आपण असं शेतावर वर जाऊ की डबल एकदा चेकिंग करू. तर चला आता बुट आहे तेच लांबचं बुट आहे का वर चढावी ना.
बघा
तर काय बघा जा वर चढाय ना, या लवकर चला.
गाडी सोडू का?
Four,
दादू दादू कुठे दादू माझे कुठे?
five, five, six, seven, eight, nine, ten, eight, eight, zero. Oh my God.
दादू गाडी दादू घसरलेली आहे.
दादूचा घेरपडन झालाय.
सपोर्ट लावलाय दादू.
दादू न्यूट्रल झालेला आहे आता. दादा गेला पाठीमागे, दादू गेला गेला गेला. हात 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 हात.
पकड पकड, हात हात धर, थांब थांब.
आणताय की त्याला?
हम्म
टांगा पलटी दादू झालेला आहे. This is a very hard
बॅटरी काय बरं काय कर मोठी साईडला.
चल.
हा तुझं मागं थांब, आलो. चप्पल टाका जायचं आला. तर दादू काय झालेला आहे आता, तर मग मोटर चाललेला आहे आता.
तरी बॅटरी
चप्पल हातला घेता चल तिकडे पुढे घ्या.
घेर मध्ये पण आला.
चले दादू भाई.
हा तर असं बघा वावराच्या कडून जायला लागतंय.
हे डोळ्यात घालती. अच्छा तरी बंद कर की काय पाऊस बंद झाला बाळा.
पाणी पाय पाय बघ कसं झालेत पूर्ण चिखलाने.
वार
मूर्खपणा क्लिप फ्लॉप घेतलेले आहे तर फक्त फ्लॉप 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 करत आहे दादूचं.
बघा आता पाण्याच्या कडेकडे आपण जाऊ.
कुंड्रा आला झालेला आहे.
हे चप्पल हातात घे निसटणार.
पाण्याचा झाला चिपळूण ना.
तुला आहे का नाही सीझन मध्ये आंबा येत नाही तू पाक होता. चल आंबे हे हो.
आंबे
तुमच्या बुटाला माती नाही लागत.
तुम्हाला लाग लागत असेल की लागत नाही म्हणजे काय असलं कसं बोट.
हा
तर आता आपल्या वावरात मध्ये आलेलो आहे आपण आणि पावसाळ्याची मजाच मित्रांनो, खेकडे खाण्याची तलप झालेली, तलपच जिरलेली आहे चांगली खेकडे खाण्याची. आता आपण पुढे जाऊ, चला. ती लोक येतात मागणं. तर काय आपण दोन तीन खेकडे सोडलेत, कारण मोबाईल आपल्या हातामध्ये पकडायला होता, म्हणजे पकडलेला, आणि त्यामुळं आपल्याला बॅटरी बी हातात होती, त्यामुळे खेकडा पारदेशी पकडायला नाही आला. एकच खेकडा हुकला, जाऊ द्या पुढे हवल, त्याला जीवदान दिलं. नेक्स्ट टाइम आलो तर नक्की त्याला पकडीन तोही. तर काय खेकडे ही भरपूर भेटतात विकत, शंभर दीडशे रुपये किलो आहेत. जे पकडण्याची मजा आहे ते मित्रांनो, एवढी मजा येते पकडताना गावाला. हे बघा आपल्या वावरापाशी आलोय आता. पाऊस बी खूप मोठा आलेला आहे. आता आपण आता निघूया खेकडे पकडून. आता खेकडा राहिले, थोडं चेकिंग करायचा आता तर बघायचं, चेकिंग करू आणि इथून निघू. जो खेकडा काही येत नाहीत. काहीच भावान मोठा खेकडा पकडला आपण, आता बघू. तिकडे आपण तिकडे शिरलो नाही, कारण तो शिरलेला म्हणून.
Mayur खवळेचा काय ब्राईटनेस कमी झालेला आहे, त्यामुळे मयूरला दिसत नाही. ओ my God, अब तक सबसे बड़ा खेकड़ा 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 खावले है.
हे टाक, हे टाक, तो टाकतो, हे टाक, हे सोड जरा, पळून टाक.
This is very big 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 big
तर गाईच बघा खेकडा केवढा मोठा आहे.
prawns. नाही काय
कोकरा ए घोप घोप.
नाही.
हे आज पुढे पण बघू थोडं. चल गाईज, चल चल.
क्या हुआ इधर आकाड रे दादू.
ए थांब, अरे थांब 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 थांब, ओढ नको, थांब, हा ओढ. चला. तर गाईज, ए कुठे चाललाय? अरे तिकडे ती आओ आओ. <laughs> ए काय बरं
तुम्ही जरा ही सोय बघून ये.
लेग पाहिजे ना बॅटरी दादू, बॅटरी
बॅटरी चाक कुठं आहे?
चाकू राहू दे तू. तर आपण थोडं पुढं बघून येऊ. आपण एकटाच जाऊ, थोडं बघून येऊ पुढं की काय खेकडे आहेत का. काही दिसण झाले. पाठीमाग सागर वाढतोय बघा कसा, एकदम गॉड आवाज काढतोय.
ए नाही, ए नाही, मागा फिरा. तर काय चेकिंग करायला जागाच नाही, कारण असं पूर्ण झाडं आहेत हे बघा पूर्ण. थोडं चेकिंग करायला थोडं वाईस जागा पाहिजे चालण्याजोगी. आणि कुत्रे बघा किती ओरडतात. कारण इथं एक छोटीस असं म्हणजे सफर आहे, तिथं कुत्रे आहेत जास्ती. कालवा बघा नुसतं कसं होतंय.
टाक त्यात, टाक त्यात.
हे बाबा माझा हात बघ.
अरे फासट की, अरे फासट की टाक म्हणजे काय.
ए जरा अरे टाक की तू. हा
हा धर बाळा.
तर काय मरण दोन लाख रुपये
चला इकडं.
तुझा आहे तुफान
आहाडे.
तलवार आहे तलवार तू
This is dog, this is भॉक भॉक dog.
This is a very very big guy. तुझ्या वालू का इटा तो हला.
तर गायच पाठीमाग आहे ते राहिलेले भेटेत बघा, त्यामुळे एकदम पुढं हळूहळू पळतात.
एकटे म्हणलं तर आपण चालत तरी जातील.
आणि बारका बारका पाऊस आलेला आहे. बेडा बेडा असं थोडाच पुढनं वर गेला.
चला.
हे बघा दुसरी female आहे, नर बी आहे आणि मादा बी आहे.
This water is very good because uh, crab not working for uh, <laughs>
कारण फिमेलचा आणि मेलचा आवाज काढतो दोन्ही. हॉर्मोन चेंज झालेला आहे.
the crab is uh, scary for uh,
हा इथं बघ. ओके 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 ओके.
नाही.
ए गप की रे, मस्ती राहू दे.
माझ्या
दुसरा बघ, ते बघितलंय.
माझं माहेर भैया गप आहे ना, तोंडात फोडत बांधले तो.
it's not working to crab and it's working to crab.
अरे बीत कुठला खेकडा आहे धर.
It's more dangerous for the
पण मला खाली गेली
ते खेकडा बादली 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 बादली
not working the horizon.
बालदी नको.
बादली थोडीशी वर टाकून देस नाही.
Physical by some
हे खेकडा
This is the second खेकडा.
ए खेकडा इथे कठीण आहे बरं का. चौथी की बादली बादली
इकडे बालदी दे.
चांगलं खेकडे.
छोटा brother is the catching बादली तर तेरी बार बादली धर बार.
अरे खाली घे का ना पाहिजे ना, खाली की पाहिजे.
काहीच खेकडे काय एवढे मोठे नाहीत, पण तरी बी खायच्या लायकीचे आहेत.
By the whole thing is my big brother.
पाणी काय नाही तर त्या दगडात नाही येते.
And छोटा brother is mini, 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 mini.
जिराफ ना पुढे गेलं पाहिजे,
Little, little, little bit
पुढं वर गेलं पाहिजे.
जायला नाही का?
नाही
हा
असं पाहिजे, दोन तीन खेकडे घालून नाही वाटतं. हे
कसं लय
Two hours hard working
biscuit नाही ते बघ,
लक्षात नाही.
and only
काटायची जाऊन पुढे.
five
ए
काय
I not working.
जागा नाही वर जायला तिकडे हात घाल.
वर जायला जागाच नाही काय. आता पुढं आपण जाऊया.
ते ते पोत उघड, पोत उघड.
माझं ऐकताय का खरं बघा, पटलं तर बरोबर काय तर सोडून द्या.
कोण आहे?
त्या पिशवीमध्ये कडून चला, चालत चला कडून
बरं आता
जाताना हो थोडंच कडून चालत चालत जावा. तुम्हाला नाही जर पिशवी भरून का म्हणजे माझं नाव बदलून टाका.
काय नाव काय ठेवायचं? नाही एक काम कर, तुम्ही दोघं वर जावा. तर मित्रांनो पाऊस बी भरपूर पडायला लागला आता. हे बघा, आता पावसात खेकडे पकडायचे आणि वारा बी भरपूर सुटतोय. आता खाली जाऊन खेकडे बघितले पाहिजेत आधी, कारण आता पूर्ण खाली जायची बी जागा नाही.
So guys, please uh, subscribe my channel for the Mister Beast.
आता आहे खाली उतरू.
Yes, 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 I know, I know. I know, I know.
एक खेकडा मोठा थांब
Oh my God, this is one cat, one.
गप की राजा.
Oh my God, hey, better का, better.
नाही बाद ए दुसरं मोठा आहे बघा.
हे बात
अरे आणि दुसरं मोठा बाद दे खाली.
हा बात वर टाकी, वर टाकी त्यापेक्षा वर टाकी, वर समान.
अरे काय येईल का
This is a my खेकडा, it's big, big.
दुसरा खेकडा मित्र होतोय काय?
My God, this is a very big खेकडा. Oh my God. Hey, really gone. Hey, hey, wait, wait, wait. Hey, pause
बाप्पा दुसरा
ए बाकरा
hey, pause दे, picture.
तिथे तिथे फोकस करा की.
Yo. ए, लाईट दाखव, ए, लाईट दाखव की काय
नाही घेतो तुला.
ए यार बॅ बादली चालव करते नुसती.
पुढं पुढं पुढे आहे
इथे इकडे पकडा पुढे, इकडे मोठा इकडे.
हा
तिथे, पुढं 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 पुढं.
कुठं थांब बघतोय इकडे बघ ना मग नाही इकडे
अरे पण तिथं माझ्या नजर मोठा इकडे लय होता.
कुठं
ते आधी खेकडे म्हणून तुझे झाले ते.
आता बाद देऊन खाली जाणार जाणार वर बघ तिथे फोटो दिसला आता बघतो सर.
आहे नुसती कट करते ती. होतं हम्म बघतो का अजून कुठले सांगशील नाही?
तिथे दगडात आहे, दगडात तिथं पाय दिला का नाही पाय?
हा
हा
अरे ती काय माहिती खेकडा बाहेर आला. अरे ते दगडाच्या आत बघ की.
कुठे
अरे पुढं.
बघ थांब.
काय ते बिना काय कालवा करते ते, मस्करी करते ते. ते दोन इकडे.
हम दोनों अपने काम पे फोकस करो.
दगड पलटी करायची.
दगड कशा टाक हो खेकडा काय ओके तू धरतो का?
कुठं कुठं आहे?
ओके दे दे.
कुठे जाय?
हे काय येऊ हो ये दिसला
तिकडे तर तू थोडी सुट्टी.
काय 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 ओके लांब नाही बघ नुसता सर तू
मरळ बघ दिसते का
बघ.
ते बाप करेल बरं दिसते त्या घरात दुखते तर
गाईज भरपूर खेकडे गावत आहेत पिचिंग मध्ये.
एका जागा दहा बारा खेकडं गावली.
बारक आहे, बारक आहे, बारक आहे बघ आता बाहेर आहे
तुमच्या दाताला
शेंगळ्या नको मोठं
तर
दाताड काढणार असले मग लगेच खेकडे गावणार बरोबर.
मोठं बघ. तर लाकडाचा असेल लाकडाचा शंभर टक्के.
मस्त करी करू नका धरते ना.
कालवण बाजार नाही ती. तर गाईज आता आपण गाडीपाशी आलेलो आहे आणि आता गाडी काढू आणि जाऊ.
चांगला आहे ना.
हे फडकांडेला आहे पुसायला बाईक. पाऊस पडतोय खूप. आणि आहे सागर आणि दादू आणि ह्या खेकडे, एवढे खेकडे पकडले. तुम्हाला घरी गेला धावतो सो होईल
तर काय मी लेख खतरनाक आहे. पुढं बघा, पुढं बघा, पुढं जावा.
<laughs> गंमत बघ नुसती. तर काय आता भेटू घरी. सो तर काय बघा किती पाऊस पडतोय आणि आपण आता चाललोय चकला का बुम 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 बुम. आणि ते लोक बघा पुढं आहेत, कारण आम्ही गाडीवर आलोय आणि ते चालत आलेलं आहे. फाटिंग फाटिंग
त्यांना एक की पण असं नाही का?
आता बघू त्यांना काय गावले का.
मला तर वाटले ना.
ए नाही गावलोय. तर गायस कायच नाही गावले. आता जाऊया,
नाही तुम्हाला
चला घरी. सो होईल. तर काय आता आपण जस्ट आलोय घरी. तर तुम्हाला आता खेकडे धावतो किती आपण खेकडे पकडलेत. तर काय एवढे खेकडे पकडले आहेत.
बाबा चावले मोठं खेकडं आहे.
दादू पण यायचा मागे
हे धर, हे मोठं.
मागस मागस मोठे खेकडे आहेत. तर काय बघा एवढे खेकडे आहेत,
बाबा ही सोट आहे ना?
मोठे मोठे खेकडे आहेत एवढे खेकडे.
हे लय मोठा आहे, चावल तुला बरोबर.
आणि ह्या मरळ मासा घावलेला आहे. हे बघा मी वार मारलेला आहे आपल्या असं पूर्ण
बाबा मला मास ठीक आहे.
कितीपर्यंत
हेने मारलेला आहे. एवढे खेकडे आहेत. तर मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
किती?
तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ए त्याला जाऊ नको, चावल तिकडं. ये इकडं चल.